कुपवाड शहरातील आंबा चौकात भाजपच्या वतीने कंदील आंदोलन. कुपवाड शहरातील पथदिव्यांची तात्काळ दुरुस्ती केली नाही तर आयुक्तांच्या निवासस्थानासमोर कंदील आंदोलन करणार, भाजपचे शहराध्यक्ष रवींद्र सदामते यांचा इशारा. कुपवाड शहरातील वार्ड क्रमांक 1मध्ये गेल्या कित्येक महिन्यापासून स्ट्रीटलाईटची व्यवस्था अत्यंत बिकट बनली आहे. त्यामुळे रात्रीच्या वेळी अंधाराचे साम्राज्य पसरलेले असते. त्यामुळे लहान मोठ्या चोऱ्या, लुटमारचे प्रकार घडत आहेत. त्यामुळे नागरिकांमध्ये तीव्र संताप व्यक्त करण्यात येत आहे. महापालिकेच्या विद्युत विभागाकडे वारंवार मागणी करूनही स्ट्रीट लाईटची दुरुस्ती केली जात नाही. त्यामुळे भारतीय जनता पार्टीच्या वतीने शहराध्यक्ष रवींद्र सदामते यांच्या नेतृत्वाखाली आंबा चौकात कंदील आंदोलन करण्यात आले. यावेळी नागरिकांनी महापालिकेच्या कारभाराविरुद्ध तीव्र नाराजी व्यक्त केली. यावेळी बोलताना भाजपचे शहराध्यक्ष रवींद्र सदामते म्हणाले, गेल्या कित्येक महिन्यापासून वार्ड क्रमांक 1मध्ये आंबा चौक, अहिल्यानगर, शालीननगर, प्रकाशनगर, रामकृष्णनगर या भागातील कित्येक दिवे बंद आहेत. याबाबत महापालिकेकडे वारंवार तक्रार करूनही स्ट्रीट लाईटची दुरुस्ती केली जात नाही. त्यामुळे रात्रीचे अंधाराचे साम्राज्य पसरलेले असते. महापालिकेने समुद्र कंपनीला स्ट्रीट लाईटची दुरुस्ती व देखभालीची जबाबदारी सोपवली आहे, परंतु सदर कंपनीतील कर्मचारी व अधिकारी लोकांच्या तक्रारीकडे पूर्णपणे दुर्लक्ष करत आहेत. शिवाय उद्धटपणाची वर्तणूक करत आहेत. त्यामुळे नागरिकातून तीव्र संताप व्यक्त केला जात आहे. जर तात्काळ पथदिव्यांची दुरुस्ती केली नाही तर महापालिका आयुक्तांच्या निवासस्थानासमोर कंदील आंदोलन करण्यात येईल, असा इशाराही भाजपचे शहराध्यक्ष रवींद्र सदामते यांनी दिला. या कंदील आंदोलनात भाजपचे शहराध्यक्ष रवींद्र सदामते यांच्यासह नवनाथ खिलारे, अमीन शेख, प्रकाश माने, विजय मोरे, राजेंद्र कदम, काटकर काका, विजय गडदे, मानसिंग कदम, मुकुंद चव्हाण, विश्वजित खिलारे, सौरभ जाधव, इरफान लगीवाले, सुशांत पारशे आदीसह बहुसंख्य नागरिक सामील झाले होते.
आता पुढे पावसाळ्याचे दिवस आहेत, ड्रेनेजच्या खोदाईमुळं रस्ते एकदम खराब झालेले आहेत आणि अशामध्येच या लोकांची पिळवणूक समुद्रा कंपनी करत आहे. आता आमच्याकडे जी यादी आहे ही फक्त आमच्या आंबाचौक परिसर आणि प्रभाग क्रमांक 1 मध्ये साधारणतः 50 एक दिवे, 50 एक लाईट बंद आहेत. तर तेही तातडीनं आयुक्त साहेबांनी त्याची दखल घ्यावी आणि त्यांना पुन्हा एकदा समज द्यावी. मी पुन्हा एकदा सांगतो की येत्या 8 ते 10 दिवसामध्ये जर या कारभारामध्ये सुधारणा झाली नाही, विद्युत व्यवस्था जर व्यवस्थित झाली नाही, तर आयुक्त साहेबांच्या निवासस्थानासमोर आम्ही हा कंदील मोर्चा घेऊन येणार आहे. एवढी आयुक्तांनी याची नोंद घ्यावी ही विनंती.